बऱ्याच दिवसापासूनचा प्रश्न होता आणि मागल्या 10 वर्षाखाली हाच प्रश्न आम्ही मईकडे घेऊन गेलो आणि मईला हा प्रश्न सांगितला, मई असा असा प्रश्न आहे, काही केलं पाहिजे आणि गावाची अडचण सोडवली पाहिजे. बाबुराव ढोरमारे मरून गेला बिचारा, त्यानंही प्रयत्न केला आणि आम्ही गेल्यानंतर महिना आमच्या सर्वांच्या शब्दाला मान देऊन त्यावेळेला 2 गुंठे जागा देण्याचं कबूल केलं आणि जागा दिली पण. आणि त्याच्यानंतर काही दिवसानंतर पुन्हा तो तिथं मंडप मारायचा किंवा तिथं तो वरी काही करायचा अशा हिशोबात मग काही दिवस राहिले. आणि राहिल्यानंतर परमेश्वरानं अण्णा महाराजांनी बुद्धी दिली महिला आणि मईच्या मनातून काय आलं की काय नाही, महिने मागल्या 2-4 दिवसामध्ये मला फोन केला आणि सांगितलं की बाबा असं असं आत्माराम आपल्याला पूर्वी जे आपला शब्द दिलेला होता ते पूर्ण म्हणजे कायमस्वरूपी पूर्ण करून टाकायचं आहे आणि आपल्या इथे बोर्ड लावायचं आहे. आणि सोलापूरचे महाराज, त्यांचं नाव काय पाटील महाराज, त्यांना पण मी निमंत्रण केलेलं आहे.
पाटील.
बाबुराव महाराज आहेत त्यांना मी बोलवलेलं आहे आणि गावातले आपले टाळकरी सगळे मिळून आपलं तेवढं ते करून घेऊ असे म्हणून आपले हे केले की बाबा खरंच हा माणूस पुण्यवान होता, म्हणण्यापेक्षा होताच पुण्यवान. आणि असं कुणाचंही काम नाही, हे पुण्यवंताचंच काम आहे. आणि पद्माकर गुरुजीबद्दल जर बोलायचं म्हणलं, आखे मेंढ्यात 80 वर्षाच्या म्हाताऱ्यापासून 10 वर्षाच्या अकरापर्यंत त्यांच्या ह्यातीमध्ये जेवढेही होते त्यांनी जरी बघितलं असेल तर तो माणूस सत्य होता आणि सज्जन होता ही कुणीही म्हणणार आहे. अशी तोंडापुरती स्तुती करायची नाही किंवा हा नाही, हा तो सज्जन होता. आणि त्यांची काहीतरी पूर्वपुण्य होती, पूर्वपुण्याने म्हणून त्यांना हीही पुण्य घडलेलं आहे आणि त्यांची कीर्ती चंद्रसूर्य आहे तर पण याच्या रूपानं अमर राहणार आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.